माझ्या दरवाजाच्या गेट पासून किचन पर्यंत सर्वच्या सर्व दलित बांधव माझ्या बरोबर असतात. त्याच्यामुळं मला दलितांच्या बाबतीतला कनवाळा वगैरे दाखवण्याची काही गरज जितेंद्र आव्हाडांकडून नाही. आणि संत वगैरे असा शब्द त्यांनी वापरलाय, तर जितेंद्र आव्हाड साहेब ज्या चिमुकलीवरती बदलापूरमध्ये बलात्कार झाला, जी अतिशय दुर्दैवी घटना घडली, त्याचा आकाश शिंदे का काय तो आरोप, अक्षय शिंदे आरोपी, त्याची वाहवा करणारे तुम्ही राष्ट्रीय संत असाल तर ती संतगिरी तुम्हालाच लखलाभ. मी हरिभक्त परायण नाही, परंतु तुम्ही मोठे संत आहात असं मला वाटायला लागलं. अक्षय शिंदेची वाहवा करणं म्हणजे हे कोणत्या मेंटॅलिटीचे आहेत आणि राजकारणासाठी कोणत्या थरावर जाऊ शकतं, तर त्याचं सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता नाही. आणि अंजलीताई दमानिया आणि सुषमाताई या दोन्हीही माझ्या भगिनी आहेत, महिला आहेत, त्यांच्याबद्दल मी काहीही बोलणार नाही, त्यांचा मी नितांत आदर करतो. परंतु जितेंद्र आव्हाडांनी दुसऱ्याला विनाकारण फुकटचं शहाणपण शिकवण्याचे गप्पा करू नयेत. मी स्वतः सगळ्यांचा कैवारी आहे असं तुम्ही मानू नका. आणि माझ्या स्वतःच्या मतदारसंघातला दलित बांधव पंच्याण्णव टक्के माझ्या बरोबर आहे, हे कालच्या निवडणुकीत सुद्धा सिद्ध झालेलं आहे.
मात्र सूर्यवंशी यांच्या ज्या आई आहेत त्यांनी देखील तुमच्यावरती आरोप करत असतात, त्यांच्या संदर्भात अशी घटना घडली असेल, त्यांनी असा विषय केला असता.
हे बघा, मी जे माफ करा कोणाला म्हटलेलं आहे, तुम्ही त्याची बाईट, मला वाटतं मी जे केलेलं स्टेटमेंट आहे ते त्याच्यातला काही पार्ट काढलेला आहे. मी काय म्हणलेलं आहे, जे ऍक्शन मोड मध्ये जेवढे व्हिज्युअल्स दिसलेले आहेत तेवढेच पोलीस तुम्ही सस्पेंड करा, आणि जे ऍक्च्युअल ऍक्शन मोड मध्ये दिसलेले नाहीत त्यांना थोडस विनाकारण त्यांची नावं घेऊ नका, हे माझं वाक्य आहे. परत एकदा माझं मत आहे की चेक करावं, रिचेक करावं. आणि तिथं सर्व भीमसैनिक होते, आमचे बांधव होते, आरपीआयचे कार्यकर्ते होते, भीम आर्मीचे कार्यकर्ते होते, दीपक केदार साहेब, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं. आणि आम्ही विनंती केली त्यांना हात जोडून पाया पडून, एखाद्या आंदोलकांना विनंती करणं, पाया पडणं आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांना काही निर्णय घ्यायला लावणं, तर ठामपणे मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला ना, सर्वोच्च सभागृहामध्ये डिक्लेअर केला ना, आणि त्याची चौकशी आता ज्युडिशियल चौकशी सुद्धा लागली ना, याच्यापेक्षा कोणतं पाहिजे. आणि एक ते पोलिसांच्या वरती एफ I आरच्या बाबतीमध्ये बोलल्याच्या नंतर मी त्यांना म्हणलं की स्वतः पोलीस त्यांच्यावरती एफ I R करून घेत नाहीयेत, तर दलित बांधवांना म्हणजे तिथले वाकोडे साहेबांचे चिरंजीव अक्षय ना, आकाश अक्षय असं त्यांचं नाव आहे, ते रवी सोनकांबळे, भीमराव हत्ती आंबिरे आणि तिथल्या महिला भगिनी या सगळ्यांना मी विनंती एक केली की तुम्ही जर पोलीस त्याच्यामध्ये एफ आय आर करून घेत नसतील तर एकशे छप्पन तीन कलम केंद्र सरकारने मोकळं ठेवलेलं आहे आणि एकशे छप्पन तीन मध्ये जर कुठे एफ आय आर घेतला नाही तर त्याच्यामध्ये, कारण त्याही घटनेला आता दोन महिने होत आले, तीस दिवसाच्या नंतर एफ आय आर होऊ शकते त्याच्या बाबतीत, एकशे छप्पन तीनचा वापर करा अशा प्रकारची विनंती केली. माझं स्टेटमेंट नीटनाटकं पाहिलं नाही आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या राष्ट्रीय संतांनी अपुऱ्या माहितीवरती बोलावं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाही असं मला वाटतं.
क्लिप या सगळ्या संदर्भामध्ये क्लिप देखील त्या, त्या ठिकाणची व्हायरल केली जाते.
हो, ते मी म्हणतो ना, मोडून तोडून तेवढीच क्लिप काढली गेली. मी काय म्हणलोय, माफ करा, कोणाला माफ करा? जे लोक ऍक्शन मोड मध्ये, कारण तिथले एस पी, I जी ते डी I G काय डी I G त्यांनी स्वतः ज्यावेळेस आंदोलकांनी मागणी केली त्यावेळेस जे लोक तिथे इन ऑन कॅमेरा दिसतायत, त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतायत, तेवढ्या लोकांना सस्पेन्शन करावे अशा प्रकारची मागणी होती. त्याप्रमाणे ते सगळे लोक आणि मुख्यमंत्र्यांनी, हे बघा, अशा कोणत्या एका गंभीर प्रकरणामध्ये राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय होत आहे का? त्यावेळेस आम्ही बी म्हणलो आंदोलकांची ही मागणी बरोबर आहे, सस्पेन्शन करा, परंतु जे कुठेच नाहीत, रेकॉर्डवर नाहीत, त्यांचं सस्पेन्शन जर करायचं म्हणलं तर उद्याच्याला म्हणजे पोलीस बलाच्या म्हणजे मनोबलावरती परिणाम होईल अशा प्रकारचं वाक्य मी तिथं वापरलेलं आहे, आजही वापरतो. यात काय चूक आहे? जर चूक असेल तर कोणीही जोडा काढा, परंतु चूकच नाहीये.
अण्णा
अंजली दमानिया यांनी असा आरोप केला आहे की सुरेश धस यांची बावनकुळे यांच्या बंगल्यावर एका व्यक्तीसोबत भेट झाली आणि त्यानंतर त्यांनी या सगळ्या प्रकरणात यू टर्न घेतला, आपली भूमिका सौम्य केली.
हे बघा, माझी अजूनही भूमिका कुठेही सौम्य वगैरे नाही. अंजलीताईंचं मी आजही आदर करतो बरं का, आणि मी एवढा छोटा बेटा नाही याची भेट झाली त्याची भेट झाली, मी भेटा गाठीवाला नाही आणि मी कोणाच्या बापाला भेट नाही.
अण्णा महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये आरोपी अटक नाही, त्यामुळे आता फिर्यादी ज्ञानेश्वरी ताई आहे एसपीची भेट घेऊन उपोषणाचा त्यांनी इशारा दिलेला आहे. त्या प्रकरणामध्ये
मग काय करेल, काय करेल ते?
माय माऊली ती काय करेल, त्यांचं बरोबर आहे, त्या वेगळ्या एजन्सीकडे तपास द्या म्हणतात, परंतु आम्ही माझं मत आहे ताईंना त्यांना विनंती आहे की थोडा दिवसाचा अवधी द्या. त्यांची चूक नाहीये, त्यांचा पती जाऊन पंधरा महिने होऊन गेले, आता हे सोळावा महिना लागला, सोळा महिन्यामध्ये पण आता एस पींनी डीवायएसपी आणि एल सी बी अशा पद्धतीची हे चौकशी लावलेली आहे. आणि ज्या दिवशी एस पींनी चौकशी लावली त्या दिवसापासून एक दहा ते बारा का सोळा जण परळीमधनं गायब आहे. ते जे लोक गायब आहेत ते सापडतील, ते कुठे जाणार नाही. आणि त्या माझं मत असं आहे की त्या ताईंच्यावरती म्हणजे उपोषणाची पाळी आम्ही येऊ देणार नाहीत. मी उद्या परत मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि आणखी वाटल्यास फोर्स वाढवून आणखी तपास यंत्रणा वापरून महादेव मुंडेंचे जे कोणी मारेकरी आहेत हे बिन भाड्याच्या खोलीमध्ये गेले पाहिजेत असं माझं स्वतःच मत.
अंजली दमानिया म्हणतात की सुरेश धस यांची भूमिका अचानक कशी काय बदलली?
माझी भूमिका बदललेली नाही, कालही तीच आहे, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील आणि परवाही तीच राहील. कोणत्या दोन्ही बाबतीत संतोषच्या दोन्ही तिन्ही घटनांच्या बाबतीत राहील. संतोष देशमुख, सूर्यवंशी आणि महादेव मुंडे या तिघांच्या बाबतीतही माझी एकच भूमिका राहील शेवटपर्यंत. हे ज्यांनी यांचा जीव घेतलेला आहे ते फासावरती गेले पाहिजे.
पंकजा मुंडे यांनी आज वक्तव्य केलं भाषणामध्ये, परळीवरती आपल्या आष्टीवरती विशेष प्रेम करणार आहे आणि आष्टीमधल्या प्रत्येक कामावरती लक्ष ठेवणार आहे.
त्यांनी खूप प्रेम प्रेम केलं आमच्यावरती, आष्टी मतदारसंघावरती गेल्या इलेक्शन मध्ये. आणि आज तुम्ही टीव्ही आले असतील तर माझी विनंती आहे ते व्हिज्युअल जरा सगळ्या मतदारसंघात फिरवा. ते त्यांचं ज्यांच्यावरती प्रेम असेल तेच लोक तिथे हजर असतील. हा, शेट्टीवाले आणखी घटाळावाले यांच्यावरती प्रेम करावं. भाजपच्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर प्रेम करायला मी काफी आहे. त्यांनी तिकडे प्रेम करू नये अशा प्रकारची माझी विनंती.
बावनकुळे यांच्या बंगल्यावर एका व्यक्तीसोबत भेट झाली होती, त्यानंतर हे आहे त्याला विषय झाला.
हे विषय झाला डबल काय,
अण्णा काही असं म्हणाले की तो भाजपचा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे मला त्याकडे जास्त लक्ष द्यावं.
हो भाजपचाच आहे, जास्तीचं लक्ष द्या.